पद्धतीने जे आहे ते तुम्ही लोकांचं स्थलांतर करणार?
पाटणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव या सीना नदीकाठच्या गावांमध्ये भरपूर प्रमाणे पाणी शिरलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही जितक्या तयारीने बाहेर पडलेलो त्याच्यापेक्षा तयारी कमीच आहे. प्रशासनाने आवाहन केल्याप्रमाणे आम्ही बऱ्याच ठिकाणी कॅम्प असे लोकांना जे सोयी सुविधा प्रोव्हाइड करता येईल असे कॅम्प्स अवेलेबल करून दिलेले आहे. आणि त्याचप्रमाणे जसं जसं पाणी वाढत आहे तसं तसं आम्ही जनजागृती करून लोकांना घराघरात जाऊन सांगत आहे की रिस्क घेऊ नका, ओव्हर कॉन्फिडन्स राहू नका, कारण की यावेळेस गेल्या वर्षी प्रमाणापेक्षाही जास्त पाणी धरणातून सोडलेलं आहे आणि त्यामुळेच आपण प्रेडिक्ट नाही करू शकत की किती पाणी अजून वाढेल. आणि त्यासोबतच साप असू दे व विंचू असू दे, असे बरेच प्राणी आपल्या घरात घुसतील, जरी पाणी नाही घुसले तरी याचा धोका आहे. तर त्यामुळेच प्रशासनाच्या आव्हानाला व्हॅल्यू देऊन तुम्ही लवकरात लवकर स्थलांतरित व्हा आणि काही झालं तरी आपल्या जवळच्या जे कार्यकर्ते आहेत, जे व्हॉलेंटियर आहेत, आज ग्राउंडवरती प्रयत्न करतायत काम करण्याचा, त्यांच्या आव्हानाला साथ द्या.